चार जीवांचा संसार, पण पण तिचा पती दारुड्या होता. दारूपायी त्याने संसाराची राख रांगोळी केली.
काय?
अन्नाला महाग झालं ते. न काम ना नोकरी, घरात हालाकीची परिस्थिती. एक दिवस एक दिवस त्याचा पती दारूच्या नशेत घरी आला व तिच्याजवळ पैसे मागू लागला. पत्नी पैसे देत नाही म्हणून बेदम मार दिला त्याने आणि घर सोडून कुठं गेला ह्याची कुणालाच कल्पना नाही.
अरे रे,
पण पण याही परिस्थितीत घाबरली नाही ती माऊली. काबाड कष्ट करून मोठ्या धैर्यानं आपल्या दोन मुलांचा सांभाळ करू लागली. पण तिथंही तिचं दुर्दैव आडवं आलं. तिच्या पतीनं सावकाराकडून कर्ज काढलं होतं. कर्जापायी सावकारानं जप्तीनं घर दिलं. अखेरचा आधारही खुंटला. जीवन जगणं मुश्किल झालं. आणि आणि त्याच परिस्थितीत गाव सोडला त्या माऊलीने.
मग कुठे गेली ती काका?
ती ज्या गाडीमध्ये प्रवास करत होती त्या गाडीला अपघात झाला.
काय?
ती माऊली फार जखमी झाली. तिचा थोरला मुलगा बेपत्ता झाला. त्यांना मदत केली मी त्या स्थितीत. त्या निराधार जीवांना मी माझ्या घरी आणलं. पण पण दिवसेंदिवस त्या माऊलीचं दुखणं वाढू लागलं. पुष्कळ पुष्कळ प्रयत्न, औषध पाणी केलं, पण व्यर्थ. तिचा तिचा अंतकाळ समीप आला. आपल्या मुलीला माझ्या हवाली करून प्राण सोडला त्या माऊलीने. आणि आणि त्या वेळेपासून स्वतःची मुलगी मानून प्रतिभेला मी लहानाची मोठी केली, शिक्षण दिलं, लग्न केलं. पण पण आज कुठं आहे ती? देवा घरी गेली, देवा घरी गेली.
पण त्या बाईचं नाव काय होतं?
जानकी.
जानकी. काय रे दैवा, अरे जानकीचा दारुड्या पती मी आहे.
काय
माझ्या व्यसनापायी राग रांगोळी झाली या संसाराची. जानकीची भांडून घर सोडलं मी. तिथून मी मुंबईला गेलो. काही दिवसांनी मला नोकरी मिळाली. तिथं एक खोली घेतली मी. काही वर्षांनी मी घरी परतलो, पण तिथं माझी मुलं नव्हती की जानकीही नव्हती. पुष्कळ शोध केला मी त्यांचा, पण व्यर्थ. पण आज सापडलेली माझी मुलगी प्रतिभा, प्रतिभा, अरे दैवा, काय
जानकी माझी आई?
का काय जानकी तुझी आई?
हा पहा, हा पहा, माझ्या लॉकेटमध्ये हाच फोटो आहे.
हे लॉकेट कुठे मिळालं तुला?
लहानपणापासून गळ्यात आहे ते माझ्या.
हाच हाच अपघातात सापडलेला जानकीचा पुत्र.
काय? कृष्णकांत, कृष्णकांत माझा पुत्र.
थांबा थांबा बाबा, माझ्या अंगाला स्पर्श करू नका. मी जरी तुमचा पुत्र असलो तरी पापी आहे मी, अपराधी आहे मी, निष्कलंक होता सुधीर.
म्हणजे
आता तुला स्वतःच्या मनासारखं दिसतंय जग, पण जग तसं नाही. सुधीर अपराधी नव्हता, अपराधी आहे मी, अपराधी आहे मी.
काय?
कृष्णकांत,
प्रतिभेचा शील भ्रष्ट केला मी माझ्या वासनेसाठी.
कृष्णकांत,
सुधीर सारख्या निष्पाप मुलाचा बळी घेतलाय मी, बळी घेतलाय मी.
तू माणूस नसून सैतान आहे, सैतान. स्वतःच्या बहिणीशी व्याभिचार करणाऱ्या माणसा, तुझ्या पापाचा जाब आता तुझा बाप मागतोय. माझ्या पोटी जन्माला आलेली आग ही माझ्या हाताला विझवायची आहे.
बाबा, बाबा काय करतात?
हे हे कार्ट समाजात जिवंत राहू नये प्रताप.
पण आता पश्चाताप झालाय त्याला बाबा. पश्चातापाच्या आगीतून माणसाचं मन शुद्ध होत.
नाही, हे हे घाण आहे प्रताप. नदी जल किती स्वच्छ असलं तरी नदीकाठी घाण ही साचलेली असते. समाजाची ही किडच मारायला हवी प्रताप. माझ्यासारखे बाप आणि याच्यासारखे पुत्र जर या समाजात निपजतील तर समाज रसातळाला जाईल प्रताप. स्वतःच्या बहिणीशी व्याभिचार करणारे हे पाप समाजात जिवंत राहू नये प्रताप.
प्रतिभा माझी बहीण, माझ्या रक्ताची बहीण, एकाच आईच्या उदरी जन्म घेतला आम्ही, एकाच रक्ताचे दोन गोळे, एकाच मातीचे दोन पुते. अरे आय रे दैवा, आय रे दैवा, हे काय घडला माझ्या हातून, हे काय घडलं माझ्या हातून?
कृष्ण.